सियावर रामचंद्र की जय. जटायूचा मोठा भाऊ संपाती आपल्या अपघाताची कहाणी सांगतोय, पंख कसे गळाले ते सांगतोय, रावणानं माता Sita ला कसं पळवून नेलं ते सांगतोय, तिथे जायचं कसं हे सांगतोय. आणि वानर सगळी आनंदलेली आहेत की आपल्याला आता रावणाची लंका कुठे आहे ते समजलंय, पण त्यांच्या मनात अजून काही जाणून घेण्याची तीव्र इच्छा आहे. ती काय आहे? ते म्हणतात, रावणाने Sita ला पळवलं हे तुला कसं कळलं? तेव्हा संपाती ती कथा अधिक विस्ताराने सांगतोय. तो म्हणतोय, माझे पंख जळून गेल्यामुळे मी असाच भुकेने व्याकुळ होत होतो. माझा एक मुलगा आहे ज्याचं नाव सुपार्श्व. या सुपार्श्ववरती जबाबदारी आहे की माझ्यासाठी मांस घेऊन यावं. तो आपल्या पित्याची सेवा सुद्धा खूप छान पद्धतीनं करतोय. सुपार्श्व त्या दिवशी मला म्हणाला की मी तुमच्याकरता कुठे मांस मिळेल का, समुद्रातील माशांचं बाकी कोणाचं काही मिळेल का हे बघायला जातो. आणि सुपार्श्व विंध्य पर्वताच्या एका ठिकाणी मार्ग अवरुद्ध करून थांबला. काय असतं म्हणाला की आम्हा गिद्धांचं एक वैशिष्ट्य आहे, जसं प्रत्येक जीवाचं एक वैशिष्ट्य असतं. गं गंधर्व आपल्या कामेच्छाला थांबवू शकत नाही. सापामध्ये क्रोध अधिक असतो, लगेच फणा काढून मारतो. मृगांच्या मध्ये, हरणांच्या मध्ये भय असतं. आमच्या गिधाडांच्या मध्ये भूक आम्हाला सहन होत नाही, ती लगेच उफाळून येते. आहार निद्रा भयमैथुनंच समान भेदत पशुभिद नराभ्याम. माणसाला वेगळं करणारा एकमेव मनुष्यत्व हा गुण आहे. बाकी सगळे गुण आपले आणि पशुचे जुळतात बरं का. म्हणजे आहार, निद्रा, भय आणि मैथुन. पण त्यातली काही गुण ही प्रत्येकाची वेगवेगळी आणि अति असतात. गंधर्वाच्या मध्ये, गाणी गाणाऱ्याच्या मध्ये, कलाकारांच्या मध्ये, नृत्य कौशल्य दाखवणाऱ्यांच्या मध्ये, गायना गायन करणाऱ्यांच्या मध्ये कामेच्छा ते थांबवू शकत नाही. सापात क्रोध असतो, मृगात भय असतं आणि गिधाडांना भूक फार लागते. तसा मी त्या दिवशी भूक लागली म्हणून संतापलेलो होतो, संपाती सांगतोय. आणि माझ्या जेवणाची व्यवस्था करायला माझा पुत्र सुपार्श्व गेला होता.
दीर्घकाळ लागला तरी तो परत आला नाही. मी सुपार्श्वर चिडलो होतो. त्या दिवशी त्याला मांस मिळालंच नाही आणि तो रिकाम्या हाताने परत आला. त्याला विचारलं मी, अरे काय झालं, का आला नाहीस? तेव्हा त्यानं सांगितलं की पिताजी, आकाश मार्गाने एक क्रूर दिसणारा राक्षस एका तरुण सुंदर महिलेला घेऊन जात होता. या दोघांना अडवावं, त्याला पराभूत करावं, मारावं आणि त्याचं मांस तुम्हाला आणून द्यावं असा विचार करून मी थांबलो होतो. ती स्त्री राम आणि Lakshman या दोघांचा धावा करत होती. रावणाने त्या क्रूर पुरुषाने आपलं थांबवलं विमान आणि मला म्हणाला, मी रावण आहे, माझी विनंती आहे की तू मला लंकेला जाऊ दे. शरणागत आलेल्या प्राण्याला मारणं बरं नाही, म्हणून मी त्याला त्याचं विमान घेऊन जाऊ दिलं. तो लंकेकडे गेला. या सगळ्या प्रकारात मला उशीर झाला आणि शिकार काही मिळाली नाही, पण आता परत मी तुमच्यासाठी आणतो असं त्यानं मला सांगितलं होतं. त्यामुळं सुपार्श्वची ही हकीकत रावणाचा पूर्ण पत्ता तो रावणच होता हे कळणारी आहे. चला आता दुसऱ्या तोंडातून सेकंड ओपिनियन फायनल झालाय की तो रावण आहे, तो लंकेला गेलाय, सोबत Sita होती. ज्या वेळेला रावण, Sita, Ram, Lakshman हे नाव मी ऐकत होतो तेव्हा माझ्या मनामध्ये मी जेव्हा या विंध्य पर्वतावर येऊन पडलो तेव्हाचा विचार येऊ लागला. संपाती सांगतोय, विंध्य पर्वतावर पडल्यामुळे पंख नसल्यामुळे कसा बसा पायांच्या मदतीने स्वतःला सरकवत सरकवत मी चालत होतो. मला असं कळलं होतं की याच पर्वतावर निशाकर नावाचे मुनी राहतात आणि या निशाकर मुनीच्या सानिध्यात जावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे आणि त्यांच्याकडूनच आपलं आयुष्य संपावं या अपेक्षेने मी निशाकर मुनींच्याकडे गेलो. निशाकर मुनींच्या आश्रमाच्या बाहेर मी थांबलो. मुनी आले, त्यांनी नैमित्तिक कर्म केली, सगळ्या पक्ष्यांना प्राण्यांना खायला दिलं, पण माझ्याकडे काही लक्ष जात नव्हतं. त्यामुळं वेगवेगळे आवाज करत मी मुनींना बोलवायचा प्रयत्न केला आणि मुनी माझ्याकडे बघितले, म्हणाले, अरे कोण तू? त्यांना मी माझी ओळख सांगितली, संपाती जटायू निघून गेला हे सांगितलं आणि मग माझ्यावर कृपा करावी, मला आशीर्वाद द्यावेत अशी विनंती केली. तेव्हा निशाकर मुनींनी मला सांगितलं की संपाती, तुमच्या दोघाही भावांचं आयुष्य रामचंद्रांच्या कार्यामध्ये साह्यभूत होण्यासाठी आहे. रावणानं नेलंय हे जटायूनं सांगितलं होतं. रावणाने नेलंय हे जटायूने सांगितलं होतं. आणि रावण कुठे घेऊन गेलाय हे संपातीला ठाऊक असणार होतं. काय असतं बघा, निशाकर मुनी म्हणतात की तुला आत्ताच मरता येणार नाही, तुझं आयुष्य संपलेलं नाही, कारण तू आत्ता मेलास तर तुझ्या आयुष्याला गती प्राप्त होणार नाही. मग तुला वाट बघावी लागणार आहे. दशरथनंदन राम तुझ्याकडे मदतीची याचना घेऊन येतील आणि या रामचंद्रांना मदत करणं हा तुझ्या कर्तव्याचा भाग असणार आहे. जेव्हा रामकार्यात तू तुझं योगदान देशील तेव्हा तुला नवे पंख फुटतील आणि तू पुन्हा आपल्या आयुष्याला नव्याने सुरू करशील करू शकशील. तोपर्यंत जिवंत राहा. कधी ना कधीतरी राम येतील या भावनेने मी जिवंत होतो आणि त्यांच्या कार्यात मला मदत करायची म्हणून मी जिवंत होतो. आता माझ्या भावाला जलांजली देऊन झाली आहे. मी रामकार्यात मोठी मदत केली आहे. तुम्हाला मार्ग सांगितलाय, समुद्र कसा आहे सांगितलाय, माझ्या ज्ञानचक्षुनी बघून मी Sita कुठे आहे ते तुम्हाला सांगितलंय. आता तुम्ही पुढचा मार्ग करावा आणि मला हे पण खात्री आहे की तुम्ही सगळे वानर माता सीतेचा शोध लावण्यात यशस्वी व्हाल, तो निरोप रामचंद्रांच्या पर्यंत नेऊन देण्यात यशस्वी व्हाल. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. असं म्हणून समुद्र त्या विंध्य पर्वतावर हा गिद्धराज थांबलाय आणि याला अचानक नवे पंख फुटलेत. तो वानरांना शुभेच्छा देऊन निघून जातोय आणि वानर समुद्रकिनारी आता विवंचनेत आहेत. जायचं कसं याच्या ते एकमेकांच्या शक्तीची चाचपणी करू लागलेत. काय होते चर्चा ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.